तलाठी भरती परीक्षेतील गैरप्रकारांच्या विरोधात महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसतर्फे बालगंधर्व चौकात आंदोलन करण्यात येणार होते. मात्र त्यासाठी पोलिसांनी परवानगी दिली नाही. त्यानंतर युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेत आंदोलन केले. मात्र आंदोलकांना लगेचच पोलिसांनी ताब्यात घेतले. नुकत्याच झालेल्या तलाठी भरतीच्या निकालात पुन्हा गोंधळ, मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाला आहे. त्यामुळे तलाठी भरती घोटाळ्यांची SIT मार्फत चौकशी होत नाही तोपर्यंत आंदोलन करण्याचा इशारा महाराष्ट्र युवक काँग्रेसने दिला. महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष शिवराज मोरे, अक्षय जैन, प्रवीणकुमार बिरादार, प्रथमेश आबनावे, रोहन सुरवसे, अनिकेत नवले, तारिक बागवान आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. सरकारने विद्यार्थ्यांच्या आयुष्याशी खेळणे थांबवावे, स्पर्धा परीक्षेबाबत सरकारच्या ढिसाळ व भ्रष्ट कारभाराविरोधात परीक्षार्थींना आंदोलन करण्यास सरकार हुकुमशाही पद्धतीने मनाई करत असले तरी विद्यार्थ्यांसाठी लढा दिला जाणार असल्याचे अक्षय जैन यांनी सांगितले.
प्रकरणी कोणी सरकारची बदनामी करू नये, नाहीतर त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात येईल. अहो, ही कसली भाषा आहे? तुम्ही एक राज्याचे जबाबदार मंत्री आहात, महसूल मंत्री आहात. 10.5 लाख विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले आहेत 4,500 जागासाठी. एकंदरीत राज्यातली बेरोजगारीचं प्रमाण जो आहे तो किती मोठ्या प्रमाणावर ते तुम्ही समजून घ्यायला हवं. पण ह्या सरकारला कसलीच लाज वाटत नाही. वारंवार गुन्हेगार तेच मिळतात. नाशिकचा गुन्हेगार तोच, औरंगाबादचा गुन्हेगार तोच, तीन तीन प्रकरणांमध्ये तेच गुन्हेगार. आपल्याकडे शिक्षा नाही. राजस्थानमध्ये जे 10 वर्षाची कडक शिक्षा आहे, जन्मठेपेपर्यंतची शिक्षा आहे. आपल्याकडे एक आरोपी मोकाट फिरतोय. पेपरमध्ये तुम्ही अडवलात, नंतर परत तुम्हाला 2 महिन्यानंतर जामीन मिळाला, तुम्ही बाहेर, परत तुम्ही दुसरी परीक्षा असेल तुम्ही त्याच्यात गोंधळ करतायत. तर एकंदरीत युवक काँग्रेस जे आहेत राज्यभरात याच पद्धतीने आम्ही उपोषण करणार आहोत आणि राज्यभरात प्रत्येक जिल्हा स्तरावर युवक काँग्रेसतर्फे आंदोलन करण्यात येईल.
मध्ये शिंदे, फडणवीस, पवार ट्रिपल इंजिनचं सरकार म्हटलं जातं. आजपर्यंत हे सरकार पक्ष फोडण्यामध्ये, एखादं राजकीय घर फोडण्यामध्ये एक्सपर्ट होतं. पण आज आपण महाराष्ट्रामध्ये पाहिलं असेल, आज तलाठींचा पेपर फुटला, मोठा भ्रष्टाचार झाला, आपल्या सगळ्यांसमोर आलं. काल बार्टी सारथीच्या संदर्भात देखील अशीच घटना घडल्या. महाराष्ट्रामध्ये अनेक ह्या रॅकेटमध्ये गुन्हे देखील दाखल झाले, पण कुठं कारवाई करण्यात नाही आली. आणि ह्याचे धागेदोरे कुठं मंत्रालयापर्यंत पोहोचलेले आपल्या सर्वांनी पाहिले असतील. आमची एकच मागणी आहे, तलाठी पेपरमध्ये जे भ्रष्टाचार झालेला आहे किंवा पेपरफुटी झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये गोंधळ झालेला आहे, या सगळ्या प्रकरणाची SIT चौकशी झाली पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. त्यासाठी आजपासून महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस, पुण्यातील आमचे सगळे सहकारी आज इथं उपोषणाला बसलेलो आहे आणि जोपर्यंत SIT चौकशी होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करत राहू, ही आमची ठाम भूमिका आहे. महाराष्ट्रामध्ये देखील अनेक ठिकाणी आमचे तीव्र आंदोलन येणाऱ्या काळामध्ये होतील, हे आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो.